नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. पाचपाखाडी येथे श्री आई तुळजाभवानी हिचं मंदिर जे आहे ते उभारलं जातं आणि आपण पाहू शकतो प्राणप्रतिष्ठेची संपूर्ण तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची ही संकल्पना आहे आणि पाचपाखाडी येथे बघू शकतो आपण हे सुंदर असं शिल्प आपल्याला पाहायला मिळतंय. आणि परवा म्हणजेच तीस तारखेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार असतील, प्रतिभाताई पवार असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण सोहळा इथे रंगणार आहे. आणि या मंदिराच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी संपूर्ण हा जो परिसर आपण पाहिला तर विद्युत रोषणाईनी संपूर्ण या परिसराची परिसराची आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली आपल्याला पाहायला मिळते. विविध सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन या संपूर्ण परिसरामध्ये तिन्ही दिवस आयोजित करण्यात आलेला आहे. आणि आज म्हणजेच अठ्ठावीस एप्रिल रोजी मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जायचं आहे आरंभ झालेला आहे. आज सकाळीच आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये यज्ञमंडप पूजन, प्रवेश व गणेश स्मरण इत्यादी पूजा ज्या आहेत ते संपन्न झाल्या आहेत. आणि हा मंदिराचा आपण बघू शकतो हे भव्य दिव्य रूप आपल्याला पाहायला मिळतंय. आई तुळजाभवानी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो तीस तारखेला संपन्न होणार आहे. आणि हे शिल्प आपल्याला पाहायला मिळते, अभूतपूर्व हे शिल्प आहे. आणि आपण बघू शकतो उद्याही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी म्हणजे आठ ते एकच्या या सत्रामध्ये गणेश स्मरण होणार आहे, शांतिसूक्त होणार आहे, स्थापित देवता प्राप्त पूजन होणार आहे. तर एकशे आठ कलशात्मक स्मरण विधी या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर दुसऱ्या सत्रामध्ये दुपारी तीन ते सातच्या दरम्यान शांती पौष्टिक होम होणार आहे, मूर्ती लोकपाल हवन होणार आहे, पराय हवन होणार आहे आणि विविध हवन आणि मंगल आरती उद्या होणार आहे. तर परवा म्हणजे तीस तारखेला सकाळी सहा ते सातच्या दरम्यान गोंधळ स्मरण होणार आहे. सकाळी सात ते दुपारी दोन वाजेपर्यंत गणेश स्मरण, शांती सूक्त, स्थापित देवता पूजन विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हा संपूर्ण सोहळा पाचपाखाडी येथे संपन्न होणार आहे. आणि आताही आपण बघू शकतो मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जायचे आरंभ झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
हा संपूर्ण भक्तिमय सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. प्रति तुळजापूर म्हणून हे मंदिर जे आहे ते प्रसिद्ध होणार आहे आणि भक्तजनांची एकच गर्दी आपल्याला इथे झालेली होताना आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण हा सोहळा दिमागदार सोहळा इथे अनुभवता येणार आहे, पाहता येणार आहे आणि या पूजेला खऱ्या अर्थाने आरंभ झाला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आपण बघू शकतो भक्तजनांची गर्दी झालेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ठाणे शहर व जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई सर आपल्यासोबत जोडले. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आणि परवाच्या कार्यक्रमाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सर, भव्य दिव्य सोहळा आहे, संपूर्ण ठाण्याचं महाराष्ट्राचं लक्ष या सोहळ्याकडे लागून आहे. परवा स्वतः शरद पवार येणार आहे, त्यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
अं, परवा सकाळी तीस तारखेला सकाळी दहाच्या मुहूर्तावर स्वतः शरद पवार साहेब इथे येणार आहेत. आजचा हा जलविधीचा जो होता तो कार्यक्रम आता चालू आहे. उद्या साडेचार चार वाजता कलश पूजन आहे. रात्री पहाटे चार वाजता देवीला आपल्या जागेवर बसवणार आहे आणि मग दहा वाजता पवार साहेब येतील आणि मग पवार साहेबांच्या हस्ते पूजा करून ते लोकार्पण होऊन जाईल. असं एक भव्य दिव्य
कार्यक्रमाला येण्यासाठी लोकांना काय आव्हान असेल?
हे महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. आव्हान करण्याची गरज नाही. जाती पंथ सगळे सगळ्या लोकांसाठी आमच्या आव्हाड साहेबांनी आधी सांगितले, सगळ्या समाजासाठी व्यक्ती हा कोणासाठी व्यक्तीसाठी हे मंदिर खुले आहे, कुणी यावं आणि ते दर्शन घ्यावं, हे तिच्या आशीर्वादाने सगळं झालेलं आहे.
हा संपूर्ण भक्तिमय सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळीच आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये पूजा संपन्न झालेली आहे.
संपूर्ण हा भक्तिमय सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय आणि मंदिराचे पुजारी केतन पाठक सर आपल्यासोबत जोडले, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भक्तिमय सोहळा आहे, ठाणेकरांमध्ये महाराष्ट्रामध्ये आनंदाचं एक वातावरण आहे. श्री तुळजाभवानी मंदिर प्रति आपल्या ठाण्यामध्ये उभारत आहे, कसा आनंद होतो?
या ठिकाणी आमचं खूप वर्षाचं जे स्वप्न आहे ते स्वप्न या ठिकाणी पूर्ण होत आहे. जवळपास पंधरा टन काळा पाषाण वापरून या ठिकाणी हे मंदिराची निर्मिती झाली आहे. या मंदिर निर्मितीमध्ये कोणत्याही प्रकारचं स्टील, सिमेंट, चुना, रेती यांचा कोणताही वापर केलेला नाहीये. संपूर्ण जे पाषाण आहे हा संपूर्ण पाषाण कोळीव काम करून हे मंदिराची निर्मिती झालेली आहे. कृष्णशिळेतून हा संपूर्ण प्रकल्प मोठा झालेला आहे. माननीय श्री जितेंद्र आव्हाड साहेब जे आहेत यांनी मनावरती घेऊन अतिशय पुढाकाराने हे मंदिराचं स्वप्न पूर्ण झालं आणि आता तीन दिवस या ठिकाणी मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा चाललेला आहे. त्याच्यातला आजचा पहिला दिवस संपन्न होतोय. आज सकाळी आपण या ठिकाणी काही स्थापित देवतेंची पूजा केली आणि आता संध्याकाळी तुळजा भवानी आईची जी मूर्ती आहे तर तुळजाभवानी आईच्या मूर्तीचं पहिला जो संस्कार आहे त्याला म्हणतात जलाधिवास. म्हणजे संपूर्ण रात्र तुळजाभवानी देवीची जी मूर्ती आहे ही मूर्ती पाण्यामध्ये राहणार आहे. ज्याच्यामध्ये मूर्तीला एक प्रकारचं पावित्र्यता निर्माण व्हावी, मूर्तीमध्ये एक शुद्धता निर्माण व्हावी. त्याचप्रमाणे जसं पाणी हे शीतल असतं त्याप्रमाणे मूर्तीमध्ये सुद्धा शीतलता निर्माण व्हावी, त्यासाठी आपण हा जलाधिवासाचा कार्यक्रम करतोय. अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम चाललेला आहे. नाशिकवरून सगळे ब्रह्मवृंद जे ब्राह्मण गुरुजी आहेत ते सगळे आलेले आहेत आणि अतिशय उत्साहाच्या मध्ये आणि यशस्वी पद्धतीने आजचा हा कार्यक्रम चालू आहे.
परवा कशा प्रकारे सोहळा असणार आहे, परवाचं नियोजन कसं आहे? परवा
परवाचं जे नियोजन आहे त्यात अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती मंदिराची प्राणप्रतिष्ठाचा सोहळा होणार आहे. माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते सपत्नीक मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा संपन्न होणार आहे. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सकाळी चार वाजता जे माननीय जे संन्यासी महाराज आहेत तर संन्यासी महाराजांच्या हस्ते शिखरावरती कलशारोहणाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचा मुहूर्त म्हणजे सकाळी चार वाजताचा आहे आणि मग त्यानंतर मूर्ती जागेवरती स्थापित होऊन सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटं या मुहूर्तावरती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न होऊन मंदिर लोकार्पण होईल आणि त्यानंतर सगळ्या भक्तजनांसाठी दर्शनाची एक खूप चांगली पर्वणी होणार आहे.
आपण मंदिरचे पुजारी केतन पाठक गुरुजी यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि हा संपूर्ण आध्यात्मिक सोहळा आपण पाहू शकतो.
अर्पण केलंय त्यांनी कृपया यज्ञ मंडपाच्या बाहेर यज्ञ मंडपाच्या जवळ येऊन आरती व महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
पाचपाखाडी येथील श्री तुळजाभवानी मंदिर येथे सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
आपल्याला जसं जमेल या पूजेमध्ये कृपया आपण सगळ्यांनी सम्मिलित व्हायचंय.
ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.
चला यजमान भूषण दादा, केतनजी चला.
ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच Thane Liveला फॉलो करा.
हस्ते जलमादाय. दिनत्र.